नमस्कार. आज तीन जानेवारी दोन हजार चोवीस. तीन जानेवारी याचं महत्त्व काय, तर आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. क्रांतीज्योती ह्या एका शब्दामध्ये त्यांच्या जीवनाचा पूर्ण सार येईल असं जीवन त्या जगल्या. स्त्री शिक्षणाचा पाया त्यांनी रचिला. स्त्रियांच्या विरुद्ध दुष्ट प्रथा परंपरांना धीराने त्यांनी तोंड दिलं. अंगावर चिखलाचे शेणाचे गोळे खाल्ले, पण त्या कधीही घाबरल्या नाही, थांबल्या नाही, रुकल्या नाही, थकल्या नाही. पण क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते पूर्णत्वात त्यांच्या सोबत आणलं, त्यांच्यानंतर देखील आणलं. अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आज आपण सर्व स्त्रिया सन्मानाने उभ्या आहोत आणि आपली मुलं, आपल्या पिढ्या सन्मानाने उभ्या आहेत. त्या स्त्री शिकली म्हणून उभ्या आहेत आणि त्याचं कुठेतरी आपण देणं सावित्रीबाई फुले यांचं लागतं. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या नायगाव येथे जिथे त्यांचा जन्म झाला तिथे ती जयंती साजरी होतच असेल, पण अनेक ठिकाणी ही जयंती साजरी होत असेल, त्यांच्या विचारांना आदरांजली वाहत वाहिली जात असेल. मी आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होते. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवण्याचा निर्धार करत असताना एक टक्का जरी त्यांच्यातला गुण आमच्यात आला तर खूप सेवाभावी काम आमच्या हयातीमध्ये आम्ही करू शकतो असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करते. खूप लोकांची इच्छा आहे, अनेकांची, लाखोंची, करोडोंची, की स्वा सावित्रीबाई फुले म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. यासाठीची मागणी अनेक वर्षाची आहे. ती मागणी पूर्ण व्हावी अशी या निमित्ताने मी इच्छा व्यक्त करते आणि त्यांच्या चरणी परत एकदा आदरांजली व्यक्त करते.